नमस्कार मंडळी, अनुपमा या मालिकेत राहीची भूमिका साकारणाऱ्या अलिशाला कोणतेही कारण न देता मालिकेतून हाकलून दिले. त्यानंतर अनुपमा मालिकेत समरची भूमिका साकारणाऱ्या पारस कलनावत यालाही मालिकेतून बाहेर काढण्यात आले. त्यानंतर अभिनेता शहाजादा धामी याच्या वर्तणुकीमुळे त्याला मालिकेतून तात्काळ बाहेर काढून टाकलं. त्यानंतर अभिनेत्री pratiksha honmukhe हिलाही असेच कारण सांगून मालिकेतून बाहेर काढून टाकलं. Giaa manek हिने झलक दिखला जासाठी साथ निभाना साथिया हा शो सोडला होता. प्रेग्नन्सी लपवल्यामुळे jennifer mistry बन्सीवाल हिला Tarak Mehta ka ulta chashma मालिकेतून बाहेर काढून टाकलं. फी वाढवून मागितल्यामुळे अभिनेता गुरचरण सिंह याला देखील तारक मेहतामधून बाहेरचा रस्ता दाखवला. सेटवर सतत उशिरा येत असल्याने अभिनेता करण सिंह ग्रोवर याला कबूल हेमधून काढून टाकण्यात आला आहे. अभिनेत्री Ankita लोखंडेला तिच्या अव्यावसायिक वर्तनामुळे कॉमेडी सर्कसमधून बाहेरचा रस्ता दाखवला आहे.